काय पाहिजे?
ते किती आहेत? किती आहेत?
पाच आहेत.
हा, बरोबर. आता हे किती आहेत खाली?
आणि सात आहेत.
एका साईडला सात, दुसऱ्या साईडला किती आहेत?
दुसऱ्या साईडला पाच आहेत.
बरोबर. त्या पाचच्या खाली किती आहेत?
पाचच्या खाली सहा आहेत.
बरोबर. त्याच्या खाली?
त्याच्या खालचं नाही.
पाटील, श्रीमती कमला मेहता नेत्र रुग्णालय, कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिर लोणंद येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. लोणंद येथे दर महिन्याच्या चौथ्या शनिवारी मोफत नेत्र तपासणी होत असते दूरदृष्टी ऑप्टिकल्स येथे. तेथे पंचक्रोशीतील आबालवृद्ध, महिला, पुरुष सर्वांची तपासणी केली जाते. त्याच्यातून जे मोतीबिंदूचे रुग्ण निघतात त्यांना आपण शिरवळ येथे नेणे आणण्याची सोय प्लस त्यांना चष्मे मोफत चष्मे देतो आणि देतो. हे खूप अत्यंत आवश्यक अवयव आहे, तर सर्वांनी त्याची काळजी घ्यावी. आपल्याला डोळ्याची कोणताही समस्या असेल, मोतीबिंदू असेल, दिसायला अडचण असेल तर तुम्ही दूरदृष्टी ऑप्टिकल्स येथे संपर्क साधावा, तेथे तपासणी करून घ्यावी आणि काही अक्षय दळवी यांच्या दूरदृष्टी ऑप्टिकल्स येथे नाव नोंदणी करून मोतीबिंदूसाठी तुम्ही शिरवळ येथे येऊन ऑपरेशन करू शकता.
राहणार पाडेगाव फार्मा, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथून आपले लोणंद इथे दूरदृष्टी ऑप्टिशियन इथे अक्षय दळवी यांच्या मार्फत जे डोळ्याचे शिबिर होते, या शिबिरात माझं ऑपरेशन झाले शिरवळ येथे कमला मेहता येथे. आणि या शिबिराचं सर्वांनी लाभ घेऊन त्याचं जे लाभार्थी लोक आहेत त्या लोकांचा बी लाभ घेऊन त्यांनी ह्या शिबिराचा लाभ घेऊन डोळ्याचं नीट आपले जे ऑपरेशन आहे ती व्यवस्थित हे करून डोळ्याला चांगले आपले दिसावे यासाठी त्यांनी ह्या अक्षय दळवी इथे येऊन नावनोंदणी करावी.